माजी आमदार राजीव राजळे यांचे मुंबई येथे दुःखद निधन झाले. आज दुपारी कासार पिंपळगाव येथे 4:30 वाजता अंत्यसंस्कार होणार आहे. पाथर्डी तालुक्यासाठी अत्यंत धक्कादायक व दुःखद बातमी आहे. माजी आमदार राजीव राजळे यांचे मुंबई येथे ग्लोबल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना रात्री 12च्या दरम्यान दुःखद निधन झाले आहे. गेल्या 1.5 महिन्यांपासून राजळे हे दवाखान्यात उपचार घेत होते. तालुक्यातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. आज दुपारी 4:30 वाजता कासार पिंपळगाव येथे अंत्यसंस्कार होणार आहे. प्रतिनिधी सचिन दिनकरसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Pathardi.